Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री स्वामी समर्थ केंद्रात दत्त जयंती उत्सव तेजोमय, अखंड नामजपाने भक्तिमय वातावरण. खंड नामजप सप्ताहाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विविध याग पूजनांनी केंद्र दुमदुमले. नवापूर येथील श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बालसंस्कार सेवा केंद्रात श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीत विविध धार्मिक व भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सप्ताहभर केंद्र परिसर भक्तिमय वातावरणाने निनादत होता. श्री स्वामी समर्थ व श्री गुरुदेव दत्त यांच्या नावाचा अखंड जप सुरू होता. सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत होती. श्री दत्त जयंतीच्या दिवशी गुरुदेव दत्त महाराजांचा जन्ममुहूर्त बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाचा असल्याने त्यावेळी विशेष महाआरतीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी महिला व पुरुष सेवेकरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. भाविकांसाठी प्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. सप्ताहात अग ग्रामदेवता सन्मान, मंडल मांडणी, अग्निस्थापना, गणेशयाग, मनोबोधयाग, स्वामीयाग, गीतायाग, चंगयाग, रुद्रयाग, बल्हारीयाग, बलिपूर्णाहुती, श्री सत्यदत्त पूजन, देवता विसर्जन अशा विविध धार्मिक विधींचे आयोजन करण्यात आले. अखेरीस अखंड नाम कार्यक्रमाने सप्ताहाची भक्तिमय सांगता करण्यात आली. असंख्य सेवेकरांनी गुरुचरित्र पाठवाचन, स्वामी चरित्र पाठवाचन, वीणावादन, माळजप, वैयक्तिक सेवा असे विविध सेवा उपक्रम करत सप्ताहात सहभाग घेतला. सप्ताहादरम्यान सेवेकरांना मार्गदर्शनही देण्यात आले. श्री दत्त जयंतीच्या दिवशी भव्य अशी महाआरती व प्रसाद प्रसाद वाटप झाले. श्री स्वामी समर्थ केंद्र सुशोभित करण्यात आले. आकर्षक रांगोळी, सुंदर सजावट आणि भक्तिमय दिखा दिमाखामुळे केंद्र परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. सर्व सेवेकरी बंधू भगिनींनी महान परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.